नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सार्थकने ऑफिसमध्ये आनंदीची आठवण म्हणून आनंदीचा फोटो ठेवलेला असतो. सार्थक आनंदीचा फोटो हातात घेतो आणि प्रेमानेच त्या फोटोकडे पाहू लागतो. तर सार्थकला आनंदीसोबत घालवलेले सगळे क्षण आठवू लागतात. सार्थक पुन्हा एकदा आनंदीच्या फोटोजवळ प्रेमाने पाहतो आणि त्यानंतर फोटो जाग्यावर ठेवत असतो आणि त्याचवेळी त्याचा लक्ष बाप्पाच्या मूर्तीजवळ जातो. मात्र बाप्पाच्या मूर्तीला फूल घातलेलं नसतं हे सार्थकच्या लक्षात येतं. म्हणून सार्थक बेनारेंना आवाज देतो. बेनारे विचारतात, काय झालं? सार्थक विचारतो, फूल कुठे आहे? बेनारे म्हणतात की आज फूलवाला आला नाही म्हणून जरा. सार्थक म्हणतो, जग इकडचं तिकडे झालं तरी बाप्पासाठी फूल हे आणलंच पाहिजे. तर बेनारे म्हणतात, ठीक आहे, मी घेऊन येतो. तर बेनारेंना सार्थक म्हणतो, नाही, काही त्याची गरज नाही, मी करतो व्यवस्था. असं म्हणत सार्थक तिथून रागानेच निघून जातो. मात्र बेनारे काहीच बोलत नाही. गेली सहा वर्ष सार्थकच्या चेहऱ्यावर स्माईलही नसते, फक्त तो आनंदीची वाट पाहत असतो. ते पाहून बेनारेंनाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सुधाताई, वृंदा काकू आणि शलाका मंदिरामध्ये आलेले असतात. गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेतात. तर त्यानंतर गुरुजी विचारतात, काय मग सुधाताई, कशा आहात, काय म्हणताय? तर सुधाताई म्हणतात, गुरुजी, माझी सून घर सोडून गेली आहे आणि त्या गोष्टीला सहा वर्ष झाली, परंतु सार्थक त्या दुःखातून सावरलाच नाही. मी काय करू सांगा ना, मला काहीच कळत नाही. तर गुरुजी म्हणू लागतात, तुम्ही काहीच करू नका आणि काळजी तर बिलकुल करू नका. मी त्याची कुंडली पाहिली आहे आणि मी तुम्हाला हेच नेहमी सांगत आलो आहे की काळानुसार वेळ बदलत असते. तर सुधाताई म्हणतात, गुरुजी, आनंदी निघून गेली पण सार्थक पूर्ण बदलला. मी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, मला खरंच खूप भीती वाटते आहे. त्यानं त्याचं आयुष्य सुखाने जगावं, सुरू करावं अशीच माझी इच्छा आहे, परंतु मी काय करू, मला तर खूप काळजी वाटते आहे. तर गुरुजी म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, त्याच्या आयुष्यातला राहू काळ संपला आहे. आता ग्रहांची स्थिती पण उत्तम आहे, शुक्र उच्चस्थानी आहे आणि अशा वेळी नक्कीच चांगला योग जुळून येणार आहे. ते ऐकून सुधाताईंना खूप आनंद होतो. सुधाताई म्हणतात की असं असेल तर खरंच तुमचे खूप आभार, हेच माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. तर इकडे सुखदाची एंट्री झालेली असते. सुखदाही मंदिराजवळच आलेली असते. तर सुधाताई म्हणतात, गुरुजी, तुमचे आभार कसे मानायचे हेच कळत नाही. तर गुरुजी म्हणतात, माझे नाही तर देवाचे आभार माना, तो सांगतो तसंच मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सुधाताई म्हणतात, अगदी खरं आहे, आता सार्थकचं आयुष्य बदलेल असं मला तरी वाटतंय. गुरुजी म्हणतात, हो, आता त्याचं आयुष्य बदलेल अशी घटना लवकरच घडणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आता अशी व्यक्ती सार्थकच्या आयुष्यामध्ये येईल की सार्थकचं आयुष्य बदलून जाईल आणि आता आनंदीची कमतरता ती व्यक्तीच भरून काढेल. तरी ती सुखदाची एंट्री झालेली असते आणि सुखदाई फुलं नेण्यासाठी आलेली असते. ती त्या दादांना म्हणू लागते, दादा, जेवढी गुलाबाची फुलं असतील तेवढी मला द्या.
सुखदाला ते दादा सर्व काही गुलाबं देतात आणि त्याचवेळी तिथे सार्थकही आलेला असतो. सार्थकही गुलाबाचं फूल नेण्यासाठी त्या दादांना म्हणतो की मला एक फूल द्या. तर दादा सार्थकला म्हणतात, आज मार्केटमध्येही फुलांची कमतरता होती आणि जेवढी काही माझ्याजवळ फुलं होती ती सगळी काही त्या मॅडम घेऊन गेले आहेत. सार्थक पाहतो तर सुखदाच्या हातामध्ये सगळी फुलं असतात. सार्थक म्हणतो ठीक आहे असं म्हणत सार्थक तिथून जात असतो. तर सुखदा म्हणते एक फूल चालेल का? सार्थक मागे वळून पाहतो तर सुखदा एक गुलाबाचं फूल घेऊन उभी असते. सार्थक म्हणतो काय? सुखदा म्हणते हो, एक गुलाबाचं फूल चालेल का? सार्थक सुखदाच्या बोलण्याचा विचार करतो, परंतु सार्थकला गुलाबाचं फूल हवं असतं म्हणून सार्थक हा सुखदाजवळचं ते गुलाबाचं फूल घेतो आणि सुखदाला म्हणतो की हे घ्या. सुखदा म्हणते नको नको, मला पैसे नको आहेत. तर सार्थक म्हणतो मला फुलंही नको. सुखदा विचारते का? सार्थक म्हणतो मी कोणाची उधारी ठेवत नाही. तर सुखदा म्हणते मग स्माईल द्या, thank you म्हणा. सार्थक म्हणतो thank you. तर सुखदा विचारते मग स्माईल? सार्थकला सुखदा म्हणू लागते अहो हसून तर बघा, ते तर फुकट असतं. तर सार्थक म्हणतो परंतु हसण्यासाठी कारण तर पाहिजे. तर सुखदा म्हणते कोणी सांगितलं आहे? अहो हसून तर बघा, आनंदी राहाल. तर सार्थक सुखदाकडे पाहू लागतो. सुखदा म्हणते अहो माझ्यासारखे असं म्हणत सुखदा म्हणते मी सुखदा, नावासारखीच एक आनंदी मुलगी. तर सार्थक तिच्याजवळ पाहतो आणि तिने मैत्रीसाठी हात पुढे केलेला असतो, परंतु सार्थक त्या हातावर पैसे ठेवतो आणि तिथून निघून जातो. सुखदाला खूप राग येतो. सुखदा ते पैसे पाहते आणि मनाशीच म्हणू लागते खडूस असं म्हणत सुखदाई तिथून बाजूला होते. तर ते सगळं काही सार्थकने ऐकलेलं असतं. तर सुखदा तिथून जायला निघते आणि सार्थकही तिथून निघून गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुधाताई, शलाका आणि वृंदा काकू घरी निघालेले असतात. तर वृंदा काकू सुधाताईंना विचारतात, सुधा आता तरी तुला समाधान मिळालं ना? मात्र सुधाताई काहीच बोलत नाही. तर वृंदा काकू म्हणतात तुझ्या मनातून ही सल अगोदर काढून टाक की सार्थकच्या आयुष्यातून तू आनंदीला दूर केला आहेस. अगं गेल्या सहा वर्षात सार्थकचा मूड सोडल्यास दुसरं वाईट काही घडलं आहे का? तर शलाका म्हणते आई, केदार तर जेलमध्येच गेलाय ना? तर वृंदा काकू म्हणतात तो त्याच्या कर्माची फळं भोगत आहे. तर शलाका म्हणते आई असं का बोलतेस? वृंदा काकू म्हणतात त्याने गुन्हा केला आहे आणि तो त्याची शिक्षा भोगत आहे, तो येईल का शिक्षा भोगून परत, परंतु त्या व्यतिरिक्त काही वाईट घडलं आहे का? तर शलाका म्हणते नाही, असं तरी काही वाईट घडलं नाही आहे. माझं अर्णव हॉस्टेलवर आहे, कंपनी पण छान चालू आहे आणि आनंदी गेली तशी घरातील सगळी पीडा अगदी निघून गेली आहे. तर सुधाताई म्हणू लागतात कधी विचार करताना असं वाटतं की यामध्ये आनंदीची काय चूक होती, ती निघून तर गेली पण जाताना सार्थकच्या आयुष्यातलं सुख घेऊन गेली. तर वृंदा काकू म्हणतात अगं गुरुजी म्हणालेत ना सगळं काही ठीक होणार आहे, मग तू नको काळजी करूस आणि गुरुजी उगाच नाही सांगणार. तर सुधाताईंना एक फोन आलेला असतो. सुधाताई म्हणू लागतात बोल आबा. अगं हो नाशिकमध्येच आहे मी आणि येऊन देत काय होणार आहे, माझ्या घरी राहिली तरी ठीक आहे, पाठव तिला.
तर सुधाताईंना वृंदा काकू विचारतात, काय झालं रु सुधा, कोणाचा फोन होता? तर सुधाताई म्हणतात, अगं आभा माझी पुण्याची मैत्रीण आणि तिची मुलगी आपल्या घरी येणार आहे, तिला नाशिक फिरायचं आहे ना, मग म्हटलं काही दिवसांसाठीच प्रश्न आहे ना, मग माझ्याच घरी राहायला येऊन देत, चला आपण जाऊया, ती येईलच घरी, असं म्हणत तिघंही घरी निघालेली असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सार्थक आनंदीच्या घरी आलेला असतो. तर मालतीताई आणि लीना वहिनी ऑर्डर पॅक करत असतात. ते पाहून सार्थकही त्यांना मदत करण्यासाठी बसतो. मात्र लीना वहिनीला खूप राग येतो. लीना वहिनी म्हणते, मी करते हे काम, तुम्हाला मदत करायची गरज नाही, ज्यांच्याशी बोलायला आलाय त्यांच्याशी बोला आणि निघा. मालतीताई म्हणतात, लीना तू हे काय बोलतेस, त्यांची मदत तर तू घेत नाहीस, मग तू त्यांना का बोलतेस? लीना वहिनी म्हणतात, त्यांनी आजपर्यंत जी मदत केली ती माझ्यासाठी खूप आहे आणि पुरे आहे, आता मला त्यांच्या उपकारांचं ओझं नको आहे. तर लीना वहिनी मात्र खूप रागाने सार्थकशी बोलत असतात. ते पाहून मालतीताई म्हणतात, अगं ते ह्या घरचे जावई आहेत. तर लीना वहिनी म्हणू लागतात, तुमचे जावई असतील, माझं आणि त्यांचं काहीही नातं नाही आई, असं म्हणत लीना वहिनी रागानेच तिथून निघून जातात. तर मालतीताईंना खूप वाईट वाटतं म्हणून ते सार्थकची माफी मागणार. त्याचवेळी सार्थक म्हणतो, आई तुमची तब्येत कशी आहे? मालतीताई म्हणतात, ठीक आहे. तर सार्थक विचारतो, आई अण्णांची तब्येत कशी आहे, त्यांचा बी पी नॉर्मल आहे का, तुम्ही चेकअप करून आलात का? तर मालतीताई म्हणतात, हो सगळं काही व्यवस्थित आहे, परंतु गेली सहा वर्ष झाली आनंदीचा काहीच पत्ता नाही, काहीच माहिती नाही आहे, आनंदी जिवंत आहे की नाही. सार्थक म्हणतो, काही झालं नाही आहे त्यांना आणि ते कुठेही जाणार नाही, मी जिवंत आहे ना, मग त्या पण असतील. तर मालतीताई म्हणतात, हे कसलं प्रेम आहे सार्थकराव, अहो काय म्हणायचं ह्या प्रेमाला. हे बघा आता मी सांगते ते तुम्हाला ऐकावंच लागेल, आता तुमचं जीवन तुम्ही जगा, अहो तुम्ही तुमच्या आयुष्याचा विचार करा, तुम्हाला पण तुमचं आयुष्य आहे ना. सार्थक म्हणतो, माझं आयुष्य म्हणजे आनंदी आहे आणि माझी आनंदी परत येणार मला खात्री आहे. मालतीताई सार्थकला विचारतात, कुठे शोधणार आहात, कुठे गेली काहीच माहिती नाही, या जगात आहे का हेही माहीत नाही. सार्थक म्हणतो, येतील, मला माहीत आहे, माझ्या आनंदी माझ्याशिवाय जगूच शकत नाही, त्या लवकरच येतील. मालतीताई म्हणतात, अहो गेली सहा वर्ष झाली, तुम्ही फक्त वाटच बघत आहात. सार्थक म्हणतो, अजून एक वर्ष वाट पाहीन, सात वर्ष लागतील, परंतु माझी आनंदी येईल, माझी आनंदी माझ्यासाठी परत येणार, मला माहिती आहे आणि त्यांना यावंच लागेल. मालतीताईंना खूप वाईट वाटत असतं. त्या म्हणू लागतात, सार्थकराव स्वतःला सावरा. सार्थकलाही खूप वाईट वाटू लागतं आणि सार्थक रडत असतो. मालतीताई सार्थकला सावरू लागतात आणि म्हणू लागतात, सार्थकराव काळजी करू नका आणि स्वतःला त्रास करून घेऊ नका. तर दुसरीकडे सुधाताई, शलाका आणि वृंदा काकू घरी आलेले असतात. तर घरी टेबलवर खूप सारी फुलं ठेवलेली असतात. सुधाताई भिंगरीला आवाज देतात आणि भिंगरीला विचारतात, भिंगरी अगं एवढी फुलं तू आणली आहेस का? भिंगरी म्हणते, नाही नाही त्या मॅडम. असं म्हणत असतानाच सुखदा समोर येते आणि म्हणू लागते, सरप्राईज, असं म्हणत ती तोंडासमोरचा बुके बाजूला करते. तर सुधाताई विचारतात, कोण? तर सुखदा विचारते, ओळखलास का मला? नाही ना, तू ओळखलंच नसतर, मी सुखदा. सुखदा म्हणजे आबा देशमुखची मुलगी आणि आबा देशमुख म्हणजे आबा लेले, तुझी जिवलग मैत्रीण.
तर हे ऐकताच सुधाताई म्हणतात, हो ओळखलं. अगं एवढं सगळं सांगायची काय गरज होती? सुखदा एवढं सांगितलं असतं तरी खरंच बस होतं आणि सुखदा म्हटल्यावर मी नक्कीच ओळखू शकते आणि एवढीशी असताना पाहिलं होतं, किती सुंदर दिसतेस का तू. तर सुखदा म्हणते, हो मी अजूनही तशीच आहे आणि अजूनही लहानच आहे असं म्हणत सुखदा ही सुधाताईंना मिठी मारते. सुखदाला पाहून सुधाताईसुद्धा खूप खुश असतात. त्या सुखदाला विचारतात, अगं सुखदा पण तू संध्याकाळी येणार होतीस ना? सुखदा म्हणते, हो त्याचं काय झालं, मम्माला मी म्हणाले होते की मी बसने जाईन, परंतु मला बसचा कंटाळा आला, मी कॅब बुक करून इथपर्यंत आले आणि तसंही तुझा पत्ता माझ्याजवळ होताच आणि राजाध्यक्ष म्हटल्यावर तुम्ही तर फेमसच आहात, मग कोणीही इथपर्यंत घेऊन येऊच शकतं. तर सुधाताई विचारतात, पण एवढी फुलं? सुखदा म्हणते, मला कोणीही पाहुणे आमच्या घरी रिकामी हाताने आलेले आवडत नाही आणि मग मलाही कोणाच्या घरी रिकामी हाताने जायला आवडत नाही आणि फुलं तर सगळ्यांनाच आवडतात, म्हणून माझ्या खास मावशीसाठी मी खास फुलं घेऊन आली आहे. तर सुधाताई म्हणतात, म्हणून एवढी? त्यानंतर सुखदा म्हणते, ही आजी कोण आहे? हे एकदा शलाका दचकूनच आईजवळ पाहते. तर वृंदा काकूंना मात्र खूप राग आलेला असतो. तर सुधाताई म्हणतात, अगं आजी नाही, ती माझी जाऊ आहे वृंदा. तर सुखदा म्हणते, सॉरी सॉरी या. आणि त्यानंतर सुखदा आपली ओळख करून देत म्हणते, मी सुखदा म्हणजेच सुखी आत्मा. हे ऐकून वृंदा काकू घाबरतात आणि म्हणतात, आत्मा? तर सुखदा म्हणते, हो भटकती आत्मा नाही, छान आनंदी आत्मा. हे ऐकून त्यांना धक्काच बसतो आणि त्या म्हणतात, आनंदी? तर त्यानंतर सुखदा म्हणू लागते, हो फुल हॅप्पी, मला आनंदी राहायला खूप आवडतं, म्हणूनच माझे नाव सुखदा आहे. त्यानंतर ती शलाकाशी ओळख करते आणि शलाकाला म्हणते, तू शलाका आणि ह्या भिंगरीची तर ओळख झालीच आहे. तर सुधाताई आकांक्षाची ओळख करून देत म्हणतात, ही माझी मुलगी आकांक्षा. तर आकांक्षा म्हणते, तू मला अक्कूही म्हणू शकतेस. तर सुखदा म्हणते, मग तू मला सुखी म्हणू शकतेस. तर त्यानंतर सुखदा विचारते, अभ्यास करायला आवडतो का तुला? तर आकांक्षा बोलते, हो मला आवडतो अभ्यास करायला. तर सुखदा म्हणू लागते, स्कूल आणि कॉलेजमध्ये एकाच गोष्टीचा आनंद, तो म्हणजे माझ्या आयुष्यातून एक्झाम निघून गेल्या, कारण ही सुखी आत्मा असणारी सुखदा एकदाच दुःखी असते ती म्हणजे एक्झाम आल्यावर. तर आकांक्षा तिला टाळी देत असते. तर सुखदा म्हणते, टाळी काय देतेस, तू तुझा अभ्यास कर, कारण माझी ही बडबड कधीच थांबणार नाही, माझं बोलणं थांबूच शकत नाही, मला खूप बोलायला आवडतं. तर हे ऐकून वृंदा काकू म्हणू लागतात, खूप नाही खूपच बोलायला आवडतंय. तर सुधाताई वृंदा काकूंजवळ रागाने पाहतात. तर सुखदा म्हणते, हो आंटी मला खरंच खूप बोलायला आवडतं आणि माणसांनी बोलायलाच पाहिजे, म्हणजे कसं मनात साठवून ठेवलं तर ते चांगलं नसतं ना. तर सुधाताई सुखदाला म्हणू लागतात, अगं तुझ्या आईचा फोन आला होता. तर सुखदा म्हणते, मी तर मेसेज करायलाच विसरली. सुधाताई म्हणतात, अगं तुझी आई म्हणत होती की तुझी कुठेतरी सोय करावी एखाद्या हॉटेलवर. अगं पण का, काय गरज आहे, माझं घर आहे ना, तेही तुझंच आहे, तुला हवे तेवढे दिवस तू इथे राहू शकतेस आणि तुला फिरायचं होतं ना नाशिक. तर सुखदा म्हणते, हो मला संपूर्ण नाशिक फिरायचं आहे, मला नाशिकची मिसळ खायची आहे, गोदावरी नदी फिरायची आहे, सगळं काही फिरायचं आहे आणि त्यासाठी मावशी तू माझ्यासोबत हवीस आणि आकांक्षा तूही मला जॉईन व्हायचं आहे, पण आज नाही, आज तर मी खूप थकली आहे. शलाका म्हणते, एवढी बडबड केली तर थकणारच ना. तर हे सगळं सुखदाने ऐकलेलं असतं. सुखदा म्हणते, मी ऐकलं आहे असं म्हणत ती शलाकाच्या समोर उभी राहते. मात्र शलाका खूप घाबरून गेलेली असते.
तर सुखदा म्हणते, परंतु मला याचं काहीच वाटत नाही, मला कुठल्याच गोष्टीचा राग येत नाही. तर त्यानंतर सुधाताई म्हणतात, सुखदा तू प्रवासाने थकली असशील ना, भेंगरी तिला तिच्या गेस्ट रूममध्ये घेऊन जा आणि सगळं काही तिला हवं नको ते बघ, आणि सुखदा तुला काही हवं असेल तर हक्काने मला सांग. तर त्यानंतर सुखदा रूममध्ये निघून जाते. तर वृंदा काकू म्हणू लागतात, अगं सुधा ऐकलंस का, ती काय म्हणाली, आनंदी आत्मा म्हणजे आनंदी मेली आणि हिच्या शरीरात तिचा आत्मा शिरलाय का? तर सुधाताई म्हणतात, अगं काय बोलतेस तू हे, अगं माझ्या बालमैत्रिणीची मुलगी आहे, एवढी छोटी असल्यापासून मी पाहते आहे आणि तू काही काय बोलतेस. त्यानंतर शलाका म्हणते, अगं ही सुखदा किती डेंजर आहे, तुला तर आजी म्हणाली. तर वृंदा काकू म्हणतात, शलाका काय चालले आहे? तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुखदाने आपल्याला मम्माला फोन केलेला असतो आणि म्हणू लागते, मम्मा तू कशी आहेस, माझा प्रवास तर चांगला झाला आणि मी कुठेही कम्फर्टेबल असते, तुला तर माहितीच आहे ना, आणि हो मावशीने मला ओळखलं नव्हता, मी तर तिला सरप्राईज दिलं. तर आबाताई विचारतात, तुझी त्यांच्याशी ओळख झाली आहे का? तर सुखदा म्हणते, हो सर्वांशी ओळख झाली आहे. तर आबाताई म्हणतात, नाशिकला थंडी असेल ना गं? तर सुखदा म्हणते, कुठली थंडी, इथे तर मला जाम उकडतं आहे आणि ए सीचं पण काही कळत नाही आहे, मम्मा मी तुझ्याशी नंतर बोलते आणि ह्या ए सीचं काहीतरी बघते, असं म्हणत सुखदा ए सी चालू करू लागते, परंतु ए सी काही चालू होत नाही. तर सुखदा म्हणते, नक्की प्रॉब्लेम कशामध्ये आहे, या रिमोटमध्ये आहे की ए सीमध्ये? परंतु मला तरी काही इथे झोप लागणार नाही. हो पण घर मोठं आहे, दुसरी रूम शोधूया, असं म्हणत सुखदा दुसऱ्या रूमजवळ येते आणि ती रूम असते सार्थकची. तर सार्थकही घरी आलेला असतो आणि तो फ्रेश होण्यासाठी गेलेला असतो. तोपर्यंत सुखदा रूममध्ये येते आणि म्हणू लागते, खरंच खूप मस्त रूम आहे आणि मला तर इथे छान झोप लागणार आहे, असं म्हणत सुखदा झोपी जाते. तर सार्थक येतो आणि तोही झोपी जात असतो. मात्र सार्थक वळून पाहतो तर बाजूला कोणतरी वेगळीच व्यक्ती असते आणि सुखदाही पाहते तर सुखदाच्या बाजूला वेगळीच व्यक्ती असते. ते पाहून दोघांनाही धक्काच बसतो. दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागतात. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं सुधाताई सार्थकला म्हणतात, सार्थक तुला आज ऑफिसला जायचं नाहीये. सार्थक विचारतो का? सुधाताई म्हणतात, आज हिला घेऊन नाशिक दाखवायला जायचं आहे. मात्र सार्थक काही न ऐकता ऑफिसला निघून गेलेला असतो. तर सुखदा सार्थकला आवाज देऊ लागते. सार्थक काही थांबत नाही म्हणून सुखदा सार्थकच्या ऑफिसमध्ये येते आणि विचारते की हे राजाध्यक्षांचंच ऑफिस का? तर दुसरीकडे बेनारे सार्थकला म्हणतात, तुम्हाला भेटण्यासाठी मॅडम आल्या आहेत. सार्थक विचारतो कोण? तर बेनारे म्हणतात, सुखदा मॅडम. हे ऐकताच सार्थकला धक्काच बसतो. आता सार्थक आणि सुखदाची मैत्री होईल का? तर सार्थका सुखदाला नाशिक एक्सप्लोअर करण्यासाठी मदत करेल का? हे पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.